फुल पाखरा होता तू जीवना कसा उडी गया एक पलमा, फुल पाखरा होता तू जीवना कसा उडी गया एक.
रील स्टार असलेल्या मुलाची बापानेच हत्या केली आणि मुलाच्या हत्येनंतर स्वतःही गळफास घेत जीवन संपवलंय. ही धक्कादायक घटना घडली जळगाव जिल्ह्यातील धरणगाव एरंडोल तालुक्यात. विकी उर्फ हितेश पाटील असं या हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर विठ्ठल सखाराम पाटील असं आत्महत्या करणाऱ्या वडिलांचं नाव आहे. दोन दिवसापूर्वीच विठ्ठल पाटील यांनी आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर त्यांनी सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये मुलाची हत्या केल्याचा उलगडा झालाय. विठ्ठल पाटील यांच्या खिशात सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये मीच माझ्या मुलाला मारलं असून त्याचा मृतदेह धरणात फेकलाय असं नमूद केलं होतं.
मयताच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट मिळाली होती. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाचा हितेश ना पाटील यांचा नावाचा उल्लेख करून त्याला त्याच्या त्याच्या मरणाला मी जबाबदार आहे असं म्हणून त्याची जे मृतदेह आहे तो मी एका धरणात पुरला आहे असं सांगितलं होतं.
तसेच मुलाला दारूचं व्यसन लागलं होतं. तो दारूच्या नशेत आपल्या वडिलांना मारहाण करू लागल्याने त्याचे आई-वडील त्याला चांगलेच कंटाळले होते. त्यामुळेच ही हत्या झाल्याची चर्चा सध्या परिसरात सुरू आहे. मात्र पोलिसांनी याबाबत पुढील तपास सुरू असल्याचं सांगत हत्या आणि आत्महत्येचं कारण स्पष्ट सांगितलेलं नाही. दरम्यान सुसाईड नोटमध्ये दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवली असता भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटीलचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आलाय.
आणि त्या अनुषंगाने मग पोलीस आता तपास पथक हे काम करत असताना आजूबाजू एरियाचा शोध घेत असताना एका ठिकाणी संशयित जागा मिळून आली. तर नेहमीच्या प्रोसिजरप्रमाणे त्या ठिकाणाचा करण्यात आलं तर त्यामध्ये एक मयत इसमाची बॉडी मिळून आली आणि ती हितेश पाटील यांच्या असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आता पुढील कारवाई सुरू आहे.
तर पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने कुजलेला मृतदेह बाहेर काढत पंचनामा केलाय. या संदर्भात एरंडोल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पुढील तपास अद्यापही जारी आहे.